नमस्कार मित्रांनो, Nipane Network या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मतदान कार्डला मोबाईल नंबर लिंक कसा करायचा आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गुगलवर आपल्याला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असे सर्च करायचे आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वोटर सर्व्हिस पोर्टलची वेबसाईट दिसणार आहे. त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वोटर सर्व्हिस पोर्टलचे मेन होमपेज ओपन होणार आहे. त्या होमपेजवर आपल्याला साइन अप या बटनवर क्लिक करायचं आहे. साइन अप बटनवर क्लिक करून सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी आता एक अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. अकाउंट ओपन करण्यासाठी आपल्याला मोबाईल नंबरची आवश्यकता आहे. त्या ठिकाणी एंटर मोबाईल नंबर टाकायचा, खाली ईमेल I D enter करायचा आहे आणि त्याखाली आपल्याला एक कॅप्चा एंटर करायचा आहे आणि कंटिन्यू या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एक अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एंटर मोबाईल नंबर असा बॉक्स दिसत आहे. त्यामध्ये आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर तोच एंटर करायचा आहे जो आपण अकाउंट ओपन करताना यूज केलेला आहे. त्यानंतर कॅप्चा एंटर करायचा आहे. कॅप्चा एंटर केल्यानंतर खाली आपल्याला ब्लू कलरमध्ये रिक्वेस्ट ओ टी पी असे एक बटन दिसत आहे. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. रिक्वेस्ट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर आता एक ओ टी पी सेंड केला जाईल. तो ओ टी पी आपल्याला या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि खाली व्हेरीफाय अँड लॉग इन असे क्लिक करायचे आहे त्या बटनवर. व्हेरीफाय अँड लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता वोटर सर्व्हिस पोर्टलचे होम पेज लॉग इन झालेले आहे. लॉग इन झाल्यानंतर आता आपल्याला खाली माझा कर्सर दिसत आहे. बघा, तुम्हाला ग्रीन कलर कलरमध्ये एक ऑप्शन दिसत आहे, correction of entries. Correction of एंट्रीजमध्ये आपल्याला फिल फॉर्म नंबर एट असे दिसत आहे. त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता एक नवीन पेज ओपन झालेले आहे. अप्लिकेशन फॉर the self यावर क्लिक करायचं आहे. सेल्फ यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे इपिक नंबरचे ऑप्शन दिसत आहे. या ठिकाणी आपला इपिक नंबर म्हणजेच आपला वोटर I D क्रमांक तो या ठिकाणी एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर खाली आपल्याला सबमिट असे बटन दिसत आहे. त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर आपल्या वोटर I डीची संपूर्ण इन्फॉर्मेशन आपल्याला दिसत आहे. ती इन्फॉर्मेशन चेक करून घ्यायची आहे आणि खाली आपल्याला ब्लू कलरमध्ये ओके बटन दिसत आहे. त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन पेज ओपन झालेले आहे. अप्लिकेशन फॉर तर सेकंड नंबरचा ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे, करेक्शन ऑफ एंट्रीज. ते सेकंड नंबरचं ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला खाली ओके असं बटन दिसत आहे. त्यावर क्लिक करायचं आहे. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फॉर्म नंबर एट असे ओपन होणार आहे. फॉर्म नंबर एट ओपन झाल्यानंतर आपल्याला लेफ्ट हँड साईडनं डिटेल्स असे बटन दिसत आहे. बघा, माझा कर्सर दिसत आहे. डिटेल्स या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता डिटेल्सचे पेज ओपन होणार आहे. त्यामध्ये आपल्याला आधार नंबर असे ऑप्शन दिसत आहे. तर त्या बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार नंबर या बॉक्समध्ये क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक एंटर आधार नंबर असा बॉक्स दिसत आहे. त्यामध्ये आपला आधार नंबर व्यवस्थितपणे एंटर करून घ्यायचा आहे. आधार नंबर एंटर केल्यानंतर आपल्यासमोर एक मोबाईल नंबरचे ऑप्शन आलेले आहे. त्या सेल्फ या बॉक्सवर क्लिक करायचं आहे.
सेल्फ या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी आपला मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर आपल्याला खाली एक ईमेल I डीचे ऑप्शन दिसत आहे. ईमेल I डीच्या ऑप्शनमध्ये आपल्याला सेल्फ या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली आपल्याला ईमेल I D enter करायचा आहे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता एक नवीन पेज ओपन झालेले आहे, Application of correction of entries. या ठिकाणी आपल्याला भरपूर सारे असे ऑप्शन मिळत आहेत. तर नेम असे ऑप्शन मिळत आहे, जेंडर असे ऑप्शन मिळत आहे, डेट ऑफ बर्थ मिळत आहे. आपल्याला जे काही अपडेट करायचं आहे आपल्या मतदान कार्डवर, त्या बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण मोबाईल नंबर अपडेट करणार आहोत तर मोबाईल नंबर या बॉक्सवर क्लिक करायचा आहे आणि खाली आपला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर तोच एंटर करायचा आहे जो आपल्याला आपल्या मतदान कार्डला अपडेट करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर करून घ्यायचा आहे आणि समोर आपल्याला नेक्स्ट असे बटन दिसत आहे, त्या नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर आता एक डिक्लेरेशनचे पेज ओपन झालेले आहे. त्या डिक्लेरेशनच्या पेजवर आपल्याला समोर एक प्लेस म्हणून ऑप्शन दिसत आहे. त्या प्लेस या ऑप्शनवर आपण ज्या ठिकाणावरून आपला फॉर्म सबमिट करत आहोत, फॉर्म फिल करत आहोत, त्या प्लेसचे नेम एंटर करायचे आहे आणि नेक्स्ट या बटनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर आता एक ई सबमिशनचे पेज ओपन झालेले आहे. ई सबमिशनच्या पेजमध्ये आपल्याला एंटर कॅप्चा असे ऑप्शन दिसत आहे. त्या बॉक्समध्ये आपल्याला कॅप्चा एंटर करायचा आहे आणि समोर सेंड ओ टी पी असे बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. तो O T P enter O T P या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे आणि खाली आपल्याला ब्लू कलरमध्ये एक बटन दिसत आहे, प्रिव्ह्यू अँड सबमिट. त्या प्रिव्ह्यू अँड सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर फॉर्म नंबर एट ओपन होत आहे. या फॉर्म नंबर एटवर आपली संपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आपल्याला दिसत आहे. आपण जे काही आपल्या मतदान कार्डमध्ये अपडेट करणार आहोत ती इन्फॉर्मेशन यावर आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आपल्याला खाली ई साईन अँड सबमिटचं एक ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला नेक्स्ट पेज ओपन होणार आहे. Are you want to submit this form, तर येस या बटनवर क्लिक करायचं आहे. येस या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर नवीन ई साईनचे पेज ओपन झालेले आहे. त्या ठिकाणी आधार नंबर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आपला आधार नंबर एंटर करून घ्यायचा आहे. खाली आधार ओ टी पी असे ऑप्शन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचे आहे आणि समोर आपल्याला गेट ओ टी पी असे ऑप्शन दिसत आहे. त्या गेट ओ टी पी या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. तो O T P enter your Aadhaar O T P या बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर आपल्याला खाली एक छोटासा चेकबॉक्स दिसत आहे. बघा, माझा कर्सर दिसत आहे तुम्हाला. त्या चेकबॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपण आपला फॉर्म सबमिट करू शकतो. त्यानंतर आपल्याला एक नवीन नोटिफिकेशन येणार आहे. नोटिफिकेशन आलेलं आहे, Your application has been submitted successfully आणि समोर आपला रेफरन्स नंबर आलेला आहे. रेफरन्स नंबर हा इम्पॉर्टंट असतो, नोट करून ठेवायचा मित्रांनो. आणि खाली आपल्याला डाउनलोड एक्नॉलेजमेंट असे ब्ल्यू कलरचे एक ऑप्शन आलेला आहे. त्या ठिकाणी आपण आपल्या एक्नॉलेजमेंट डाउनलोड करून ठेवायचं आहे आणि ओके या बटनवर क्लिक करायचं आहे.
अशा प्रकारे आपण आपल्या मतदान कार्डला मोबाईल नंबर अपडेट करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.